संपूर्ण बार्शी तालुक्यामध्ये मे महिन्यापासून सातत्यानं जो पाऊस होतोय आणि आता सप्टेंबरचा जो पाऊस चालू झालेला आहे तो अत्यंत तीव्र स्वरूपाचा आहे. जवळपास माझ्या माहितीप्रमाणे सगळे मंडळ 65 मिलीच्या पुढे गेलेले आहेत आणि रात्री पण मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळं चांदणी नदीला एक मोठा पूर या ठिकाणी आलेला आहे आणि या चांदणी नदीच्या कडेची सगळी गावं मग बाबळगाव आहे, आगळगाव आहे, बेलगाव, मांडेगाव, देवगाव, कांदलगाव ही सगळी गावं ह्या म्हणजे पुराच्या छत्रछायेखाली आलेली आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी माझ्या शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे. मी या आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगू इच्छितो की माझ्या कुठल्याही तालुक्यातील शेतकरी बांधवांनी कुठली काळजी करू नका. निश्चितपणानं शासन आपल्या पाठीशी आहे. मी गेल्या आठवड्यात मध्येच काही मंडळं आपली बसली नव्हती, 4 मंडळं राहिलेली होती. त्यामध्ये माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याशी चर्चा करून उर्वरित मंडळांचा पण समावेश केलेला होता आणि आणखीन 2 राहिलेली मंडळं तेही समाविष्ट या ठिकाणी होणार आहेत. त्यामुळं पैकीच्या पैकी मंडळामध्ये 65 मिलीच्या पुढचे निकष या ठिकाणी लागत आहेत आता शासनाच्या नियमाप्रमाणे आणि जी मदत आपली त्या ठिकाणी मिळणार आहे ती 100% मिळणार आहे, त्यामध्ये कुठलीही अडचण होणार नाही. आणि या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब आहेत, कोयले साहेब आहेत, कृषी अधिकारी, सगळे अधिकारी या ठिकाणी प्रशासन बरोबर आहे. सकाळीच माझा माननीय पालकमंत्री जयाभाऊ गोरे साहेबांशी संपर्क झालेला आहे आणि सातत्याने मी त्यांच्या संपर्कामध्ये मी आहे, तहसीलदार साहेब आहेत, त्यांनी पालकमंत्री महोदयांनी तहसीलदार साहेब यांच्याशी पण संपर्क साधून आपले करडे नावाचे आपले एक शेतकरी खडकलगावला त्या पात्रामध्ये थोडं मोठा पूर आल्यामुळं अडचण झालेली होती, ते अडकून बसलेले होते, त्यांना सुद्धा बाहेर काढण्याचं काम या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी तहसीलच्या माध्यमातून आणि नगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. आणि या ठिकाणी संपूर्ण पालकमंत्री महोदयांची सकाळी चर्चा झालेली आहे, त्यांनी तहसीलदार साहेबाला सांगितलेलं आहे. आम्ही त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी सगळे पंचनामे 100% होणार आहेत. फक्त माझी नम्रतेची विनंती आहे की गावचे सरपंच किंवा गावात काम करणारी जी पुढाकार घेऊन काम करणारी जी मंडळी आहे या सर्वांनीच सगळे पंचनामे या ठिकाणी करून घ्यावेत. त्या ठिकाणी मग फळबागा असतील, ऊस त्या ठिकाणी नदीकाठचा पूर्ण हे झालेला आहे, सोयाबीनच्या बाबतीत झालेलं आहे, उडदाचं तर अगोदरच नुकसान झालेलं आहे, कांद्याचं पण मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि या सगळ्यांचे पंचनामे या ठिकाणी करावे. आम्ही आता दुपारून सगळं प्रशासनानं आम्ही या ठिकाणी एकत्र बसतोय आणि लवकरच आज जमलं तर आज पालकमंत्री महोदय येतील, नाहीतर उद्या कॅबिनेटची बैठक आहे. उद्या मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सुद्धा कानावरती या सगळा झालेला जो नुकसानीचा प्रकार आहे, सगळ्या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जे मोठं संकट कोसळलेलं आहे हे माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना पालकमंत्री जयाभाऊ गोरे साहेब आणि आम्ही दोघंही समवेत जाऊन साहेबांची भेट घेऊन साहेबांच्या या सगळ्या बाबी निदर्शनास आणू आणि जास्तीत जास्त मदत या ठिकाणी बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण प्रयत्नशील असू. कुठल्याही शेतकरी बांधवांना आता हे शेवटी नैसर्गिक संकट आहे बांधवांनो, या ठिकाणी कुणीही खचून न जाता जेवढं दरवेळेस अडचण आल्यानंतर आम्ही सातत्यानं मदत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. त्या धर्तीवरती कुणीही चिंता करू नका. या ठिकाणी जेवढं टोकाला जाऊन या ठिकाणी काम करता येईल तेवढं आम्ही करू आणि जे काय आपल्या पदरात या ठिकाणी झुकतं माप टाकायचं ते टाकण्याचं.
या ठिकाणी बेलगाव येथील शेतकरी शिवाजी जाधव यांची म्हैस आणि लहान रेडकं देखील वाहून गेलेले आहेत, तर त्या बाबतीमध्ये पशुहानी झाल्याबद्दल काही त्याची नुकसान भरपाई?
सगळे म्हैस असतील, गाई असतील, बैल असतील, शेळ्या असतील, कोंबड्या असतील, या सगळ्यांचे पंचनामे करण्याच्या त्या बाबतीत सूचना तशा दिलेल्या आहेत प्रशासनाला. पालकमंत्री महोदयांनी सकाळीच तहसीलदार साहेबांना पण सांगितलेलं आहे, मीही त्यांना सगळ्यांना विनंती केलेली आहे, कुठलाही पंचनामा राहणार नाही. काही गावामध्ये पण घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, घराचे सुद्धा आता काही ठिकाणी कुणाचं अन्नधान्य सुद्धा भिजलेलं आहे, त्यांना सुद्धा राशन दुकानदाराला सूचना दिलेल्या आहेत की त्यांची त्यांना काही अन्नधान्य सुद्धा पोच करा, कुठेही अडचण येणार नाही. आणि सगळ्या तालुक्यातल्या माझ्या शेतकरी बांधवांना नम्रपणे मी सांगू इच्छितो, ज्यांनाही पंचनाम्याची कुठेही अडचण येईल थेट मला संपर्क साधावा, तहसीलदार साहेबांना साधावा, कृषी अधिकारी आहेत, PDO साहेब आहेत, सगळ्या प्रशासनाला आम्हाला संपर्क साधावा. आम्ही 24 तास या ठिकाणी तुमच्या फोनवरती उपलब्ध असू, कुणालाही कुठली अडचण येणार नाही.
आपण जे पिकांचे नुकसान झालेले आहे त्याची तर पंचनामे होतीलच, त्याची भरपाई मिळेलच, परंतु अनेक शेतकऱ्यांची शेतातली माती आणि गाळ मोठ्या प्रमाणामध्ये वाहून गेला आहे आणि त्याला एक वड्याचं नदीचं स्वरूप आलेलं आहे.
त्याचे पण पंचनामे नदीकडेचे जेवढे काही क्षेत्र आहेत, आज पण आम्ही पाहिलं, आता आपल्या इथं बेलगावमध्ये असेल, माणेगावमध्ये असेल, कांदलगावमध्ये आहे, ज्या ज्या ठिकाणी शेतीवरचा जो मातीचा थर आहे, ज्या ज्या ठिकाणी वाहून गेले त्यांचे वेगळ्याने त्या जमिनीचे पंचनामे करायचे सूचना आपण दिलेल्या आहेत. आणि पालकमंत्री महोदयांच्या सूचना तशाच होत्या. आमच्या सर्व प्रशासनाची VC घेऊन पण सूचना दिलेली होती. आज त्यांचे ऑफिसमार्फतही संपर्क झालेला आहे आणि सकाळपासूनच आम्ही तो अंदाज घेतोय आणि ज्या ज्या ठिकाणी मातीचे थर वाहून गेलेले आहेत त्यांची पंचनामे होतील. जे शेळीचं वगैरे आपण सांगितलं होतं, आता आपण खडकलगावमध्ये गेलो होतो, तिथं पण त्यांच्या 8 शेळ्या वाहून गेलेल्या आहेत, तेही आम्ही डॉक्टरशी बोललेलो होतो, वेटरनरी डॉक्टरांशी. म्हणजे ज्या ज्या ठिकाणची सगळी फील्ड मशिनरी आपली आता फील्डवर आहे, त्यामुळे कुठेही अडचण येणार नाही.